नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने आळीवाची खीर कशी बनवायची ते. तर या आळीवामध्ये लोह, कॅल्शियम, जीवनसत्व क आणि ही आळीव शरीरातील आपल्या हिमोग्लोबिनही वाढवते. हे बघा, मी इथे दोन चमचे आळीव घेतलेले आहेत आणि हे आळीव किराणा दुकानात कुठेही तुम्हाला सहजपणे मिळून जातील. तर हे आळीव असे असतात आणि हे आळीव आपण आता भाजून घेणार आहोत. तर केस गळतीवरही छान रामबाण उपाय आहे. ज्या महिलांचे थंडीमध्ये जास्तच केस गळतात त्यांनी आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा ही खीर खाल्ली तर केस गळतीचा छान फरक जाणवेल तुम्हाला. तर हे आता आपल्याला छान असे मंद आचेवर भाजून घ्यायचे. आळीव भाजल्यामुळे आळीवाची खीर गिळगिळीत अशी होत नाही. जर आपण आळीव नाही भाजले तर त्याची खीर अशी गिळगिळीत होते आणि चिकट होते. तर बघा, आता मी इथे एक चमचा साजूक तूप घालणार आहे आणि या तुपावर छान असे तडतडेपर्यंत आळीव आपल्याला भाजून घ्यायचे. जसे आपण तीळ भाजताना तडतड फुटतात तसे हे आळीव ही छान तडतड असे फुटतात आणि हे खमंग अशी खीरही लागते आळीव भाजल्यामुळे. तर हे बघा, एक दोन ते तीन मिनिटात आळीव भाजले जातात. हे बघा, तुम्ही नीट लक्ष देऊन बघा, आळीव त तडतड असे उडतायत आणि छान आता हे आळीव आपले भाजलेले आहेत. आता ही एका वाटीमध्ये मी काढून घेते आणि आपल्याला कोमट दुधामध्ये भिजत ठेवायचे. किमान दहा ते पंधरा मिनिट हे आपल्याला आळीव भिजवत ठेवायचे, म्हणजे ह्याची खीर एकदम छान होते. तर हे बघा, याच्यात कोमट दूधच घालायचे, एक अर्धी वाटी कोमट दूध घालायचे आणि छान आपल्याला असे आळीव भिजत घालायचे. हे बघा, भिजवल्यावरही अगदी चिकट झालेले नाहीत भाजल्यामुळे. तर हे आता आपण पंधरा मिनिटात ठेवून द्यायचे ते. हे बघा, पंधरा मिनिटानंतर नंतर आपले आळीव छान भिजलेले आहेत आणि हे पिवळसर तुम्हाला जर दिसत आहेत ते तुपाचा थर आलेला आहे याला. तर हे बघा, छान आळीव पण असे फुगलेले आहेत. आता आपण खीर बनवून घेणार आहोत. तर साधारण मी इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि या दुधाला उकळी येऊ द्यायची आपल्याला. तर ही खीर आपण गूळ घालून करणार आहोत. तर गूळ घातल्यानंतर जराही फाटत नाही. हे बघा, आता दूध उकळत आलेलं आहे. तर आता आपण हे आळीव भिजवलेले याच्यामध्ये घालणार आहोत. मंद आचेवरच आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची. तर हे बघा, पूर्ण आळीव घातलेले आहेत. आता आपण पूर्ण तळापासून ह्याला हलवून घ्यायचे आणि मंद आचेवर एक दहा मिनिट ह्याला शिजवून घ्यायचे. हे बघा, ही खीर आता छान शिजत आहे आपली. तोपर्यंत आपण गूळ चिरून घेणार आहोत.
ही खीर आपण या थंडीच्या दिवसामध्ये आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा जरी खाल्ली तरी आपल्या चांगलाच अनुभव येतो आणि कंबरदुखी, स्नायूदुखी जर होत असेल तरीही आपल्याला चांगला फरक पडतो. हे बघा, छान उकळी आलेली आहे. तुम्ही जर यामध्ये साखर घालणार असाल तर या स्टेजला साखर घातली तरीही चालेल, पण मी याच्यामध्ये गूळ घालणार आहे. हे बघा, छान आपली शिजत आलेली आहे खीर. आपल्या शरीरातील कॅल्शियम किंवा हिमोग्लोबिन जर कमी झालेले असेल तर अशी खीर किंवा आळीवाचे लाडू जर बनवून खाल्ले तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. हे बघा, आपली खीर ही शिजलेली आहे. तर आता मी या खीरीला गॅसवरून खाली उतरवून घेते. तर आपल्याला हे गॅस बंद करायचं आहे आणि खीर खाली उतरून घ्यायचे आणि ह्याला परत दोन ते तीन मिनिट असं हलवत राहायचे, म्हणजे दुधाचं टेम्परेचर कमी होतं आणि आपण गूळ घातल्यावर ही खीर फाटत नाही. तर हे बघा, छान असं तळापासून आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याची वाफ जाईल. गॅसवरून आता आपण ही खिरीचं पातेलं खाली घेतलेलं आहे, तरीही आपल्याला लगेच गूळ घालायचा नाही. एक दोन तीन वेळा आपल्याला असेच वाफ जाऊ द्यायची, दुधाचं टेम्परेचर कमी होऊ द्यायचं आहे. तर हे बघा, मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता थोडंसं दुधाचं टेम्परेचर कमी झालेलं आहे, तर मी आता याच्यामध्ये गूळ घालणार आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त गूळ घालायचा आहे, आपल्याला कितपत गोड आवडतं एवढं. छान आपली खीर दाटसर अशी झालेली आहे. आता मी याच्यामध्ये चिरून घेतलेला दोन चमचे गूळ घालणार आहे. तर मी दोन चमचे आळीव घेतले होते, तर दोन चमचे गूळ घालते. बघा, गूळ घालून आपल्याला असं पूर्ण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ आपला वितळेल दुधामध्ये. हे बघा, छान गिळगिळीत अजिबात खीर झालेली नाही आणि एकदम छान झालेली आहे. तर तुम्हालाही असा केस गळतीचा त्रास किंवा कंबरदुखीचा त्रास होत असेल तर तुम्हीही नक्की अशी खीर करून प्या. आठवड्यातून दोन ते तीन वेळा अशी खीर खाल्ल्याने नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.